सोलापुरातील गरीबनवाज सोशल फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर सोशल असोसिएशन संचलित सोशल महाविद्यालयात एक सामाजिक जबाबदारी म्हणून वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपण म्हणजे एखाद्याला जीवनदान देण्यासारखे आहे. आपण लावलेले प्रत्येक झाड समाजाचे तारणहार बनेल. पावसाळा चालू झाला आहे. झाडे लावण्यासाठी आणि आपली परिसंस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पुढाकार घेण्याची वेळ आली आहे. वृक्षारोपण तुम्हाला सहज श्वास देऊ शकते, असे उद्गार याप्रसंगी उपस्थित असलेले सोशल महाविद्यालयाचे प्राचार्य इजा तांबोळी यांनी काढले. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर नारायणकर सर, प्राध्यापक वाहिद जमादार तसेच गरीबनवाज सोशल फाउंडेशनचे फैज अहमद गुंजेगाव, मोहम्मद रफीक, हाजी जाहेद कुरेशी, अल्तमश कुरेशी, निशाद अहमद आणि इम्रान शेख यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज आमच्या महाविद्यालयामध्ये गरीब नवाज रिलीज फाउंडेशन शाखा सोलापूरकडून वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विशेष म्हणजे आजच्या आजच्या काळामध्ये झाडांची अतिशय गरज आहे. झाडापासून अनेक फायदे मानवी जीवनाला होत असतात. याची जाणीव ठेवून GNRF या संस्थेनं आमच्या महाविद्यालयामध्ये विविध प्रकारची रोपं त्यांनी स्वतःहून आणून दिली आणि त्याचं आज वृक्षारोपण करण्यात आलं. याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वृक्षाबद्दलची एक जागृती निर्माण होईल आणि वृक्षाबद्दलचं प्रेम वाढीस लागेल आणि वृक्षाचं फायदे विद्यार्थ्यांना समजून येतील. वृक्षामुळे वातावरणाचं समतोल राखण्याचं काम ही झाडे करत असतात, याची जाणीव या प्रात्यक्षिकातून, या वृक्षारोपणातून विद्यार्थ्यांना याची माहिती मिळेल असे मला वाटतं.